काल सायंकाळी एक सहा ते नऊच्या दरम्यान बार्शी तालुक्यामध्ये मग या उत्तर भागामध्ये, पश्चिम त्याचबरोबर वैराग भागामध्ये जे अचानक एकदम जोराचा वारा सुटला, वादळ सुटलं आणि पाऊस अचानक जो आला, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी घरांची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. जनावरांचं पण या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि या संपूर्ण परिस्थितीची पाहणी, काही बागा मुळासकट अशा उपटून बाहेर पडलेल्या आहेत, या सर्व गोष्टीची पाहणी आता भोईंजे असेल, त्याचबरोबर शेंद्री आहे, खडकोणी आहे, वैराग भाग आहे, बऱ्याच गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी असं एकदमच चक्रीवादळासारखं वारं जोराचं घुसलं, त्यामुळं काय बरीच घरं पण उडून गेलेली आहेत, पत्रे उडून गेलेले आहेत, काही भिंती पडलेल्या आहेत. आणि या भागामध्ये जर पाहिलं तर आपला जनावरांचा जो कडबा आहे तोही उडून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. माननीय तहसीलदार मायाबोर आहेत, सगळे सर्कल तलाठी त्या त्या गावामध्ये पाठवलेले आहेत आणि ज्या ज्या गावामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी सगळे पंचनामे करण्याचे सूचना आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. सगळे पंचनामे वगैरे घेऊन त्याचं जे जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान देण्याकरता शासन कटिबद्ध आहे. शासनाकडे हा सगळा प्रस्ताव पाठवून शासनाकडून संपूर्ण नुकसानग्रस्त जे नागरिक आहेत, ज्यांचं घराचं नुकसान झालेलं आहे किंवा शेतीचं कडब्याचं नुकसान झालेलं आहे, तर काही जी आरमध्ये काही बाबी स्पष्ट जरी नसल्या तर त्याच्यामध्ये नव्यानं तरतुदी करून आपण या ठिकाणी कुठल्याही शेतकऱ्याला किंवा ग्रामीण भागातील माझ्या नागरिकाला वाऱ्यावरती सोडलं जाणार नाही. त्याच्या पाठीशी सरकार शंभर टक्के या ठिकाणी ठामपणे उभं राहील. कुणीही काळजी करू नये, धीर धरावा. जे जे नुकसान झालेलं आहे ते संबंधित तलाठी सर्कल यांना कळवावं, त्या ठिकाणी जिओ टॅगिंग करून घ्यावं, फोटोग्राफी त्याची करून घ्यावी आणि कुठं जरी अडचण काय असेल तर थेट तहसीलदारांना संपर्क साधावा किंवा मला संपर्क साधावा. कुणालाही कुठली अडचण या ठिकाणी येणार नाही, अशा पद्धतीची आम्ही दक्षता या ठिकाणी निश्चितपणानं घेऊ.
साहेब, बऱ्याच ठिकाणी अधिकारी आपले जागेवर उपस्थित नसतात, त्यांच्यासाठी काही वेगळे त्यांचे फोटो काढून त्यांनी जागेवर पाठवावे, आपण तिथे उपस्थित आहेत असं काय करणार आहेत का पंचनामे करण्यासाठी?
कालचा जो नुकसान झाला ना, आपत्तीच्या अनुषंगाने हेडक्वार्टर सोडून अशा सूचना दिलेल्या आहेत सर. आणि काल काल सुद्धा सुट्टी होती तरी बऱ्याच जणांनी सर काल पण पंचनामे केलेले आहेत जाऊन, आणि आजपासून सकाळपासून सुरू आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा तक्रारी असतील एक दोन ठिकाणी, त्या ठिकाणी आवश्यक कारवाई करू.
भाऊ, खडकोणीमध्ये वादळी वारे होऊन पंधरा तास उलटून गेले तरी ग्रामसेवक, तलाठी, पशुवैद्यकीय अधिकारी हजर झालेले नाहीत, तर त्यांच्यावर कारवाई होणार का?
जे जे ह्याच्यामध्ये दोषी आढळतील आढळतील आता तहसीलदार साहेबांनी सगळे नोटिसा काढायला सांगितल्यात, खुलासे मागवून घेऊ आणि ज्या ज्या ठिकाणी कोणी कुचराई केली असेल त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल.